स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 29 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. उद्या एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे कृषी मंत्री आणि याचबरोबर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे आधार लिंक खात्यामध्ये थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या 29 तारखेला पैसे जमा होणार आहेत आणि याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे पैसे आता कोणत्या योजनेचे पैसे आहेत याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हे लाईव्ह जे शेतकरी बघत आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपल्या या लाईव्हला लाईकसुद्धा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर या लाईव्हला सुरू करूया. भरपूर शेतकरी अजून आपल्याशी जोडलेले नाहीत, सर्व शेतकरी आपल्याशी जोडले जा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्या जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023चा म्हणजे गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटपसुद्धा होणार आहे. काही शेतकऱ्यांना माझा आवाज येत असेल तर प्लीज कमेंट करावे, आवाज येतोय का, यस किंवा नो मध्ये कमेंट करावे. तर मित्रांनो, एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र शेतकरी बघितलं तर 41,99,614 शेतकऱ्यांना उद्या 29 सप्टेंबरला 1689 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. याच्यामध्ये मित्रांनो पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकऱ्यांना उद्या पैसे येणार आहेत. शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्या पैसे जमा होणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी आहेत. बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662, याचबरोबर धन्यवाद आवाज येत असेल तर यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 2,44,612, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 80,491, याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 23,762, वाशिम जिल्ह्यातील 1,62,670, सातारा जिल्ह्यातील 89,109, सोलापूर जिल्ह्यातील फक्त 49,419, हिंगोली 830, गडचिरोली जिल्ह्यातील 1,193, भंडारा जिल्ह्यातील 454, गोंदिया जिल्ह्यातील फक्त 2, अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 1,43,097, याचबरोबर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,58,102, कोल्हापूर 30,128, चंद्रपूर 47,667 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216, जळगाव जिल्ह्यातील 1,96,948, जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 41,625, धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019, नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 52,725, नांदेड 3,52,993 शेतकरी, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकरी. तर मित्रांनो, अशा प्रकारे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जास्तीत जास्त 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याच्या जे काय राज्य सरकारने जे काय GR निर्गमित केलेला आहे त्या GR नुसार अशी माहिती मित्रांनो देण्यात आलेली आहे. उद्या 29 सप्टेंबरला 41,99,614 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1689 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात जवळपास हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 4 हेक्टरचे 20,000 रुपये येणार आहेत आणि अशा प्रकारचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्या जमा होणार आहे. मित्रांनो, हे पहिल्या टप्प्यातील 41 लाख शेतकरी आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास एवढेच शेतकरी पात्र होणार आहेत आणि एकूण 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत आणि तोही आकडा 90 लाखाहून आता 1 कोटीपेक्षा जास्त जाण्याची शक्यता आहे, कारण की अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जी काही ई पीक पाहणीची अट होती ती अखेर शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेली आहे. आजच कालच म्हणजे एक नवीन शासनाने ती कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातला GR निर्गमित केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्याही शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. त्यांनी सर्वात लवकरात लवकर आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे भेटावे, कारण की ज्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित ठेवलेलं होतं त्याही शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपल्या लाईव्हला लाईक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, लाईक करा फटाफट. तर मित्रांनो, काही आपले प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, मी तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की प्रश्न उत्तराचाच लाईव्ह मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे सकाळी सकाळी आता. तर मित्रांनो, ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आहे. याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न होते, त्याही संदर्भात मी व्हिडिओ बनवला आहे आणि कंप्लीट 8:10 हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्याच्यामध्ये तुमची जिल्हा यादी आहे, तुम्ही ज्या कोणत्या जरी जिल्ह्यातील असाल तर तुमच्या जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी मी तुम्हाला सांगणार आहे, पात्र शेतकरी संख्या सांगणार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतो, थोडाफार सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काही माहिती देण्यात आली त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी सांगितलेलं की आमचं सरकार दुपटीने शेतकऱ्यांना मदत करणार. जुनी मदत होती 6,800 रुपये आणि आता हेक्टरी 13,600 रुपये जिरत पिकासाठी, NDRF आणि SDRFच्या निकषामध्ये दुप्पट मदत शासन करणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील 8ही जिल्हे, ज्यामध्ये जालना, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील पंचनामे आता पूर्ण होतीलच लवकरच. आपण जर पाहिलं तर 16 सप्टेंबर 2024 रोजी जी काही आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीनुसार जालना जिल्ह्यातील 2,54,127 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,16,000, परभणी जिल्ह्यातील 4,59,000, हिंगोली 2,81,688 शेतकरी, नांदेड 6,44,000 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. याचबरोबर बीड 2,08,000, लातूर 2,50,000 आणि धाराशिव फक्त 12,000. धाराशिव जिल्ह्यातले पंचनामे करण्याचे काम सध्या सुरू आहे. आणि परभणी, जालना, हिंगोली आणि लातूर या 4 जिल्ह्याचे पंचनामे 100% पूर्ण झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले 90% पंचनामे पूर्ण, बीड आणि नांदेड जिल्ह्याचे सुद्धा पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि हे सर्व पंचनामे आता पूर्ण झालेले आहेत आणि विभागीय आयुक्तांना पोहोचलेले आहेत. आणि आता विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर होतील. याबरोबरच मित्रांनो विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव सुद्धा आता विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात येतील. आणि यवतमाळ असेल, अमरावती असेल, याचबरोबर वाशिम, अकोला, सोलापूर, पुण्यश्लोक, अहिल्यानगर याही जिल्ह्यातले याही जिल्ह्यातले अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो की राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात 12 जिल्ह्यामध्ये 237 कोटी रुपये मंजूर केले आहेत, ज्यामध्ये 23 सप्टेंबरला याचा GR निर्गमित केलेला होता, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 237 कोटी 67 लाख 13 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. आणि याच्यामध्ये वर्धा असेल, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्याचा समावेश होता. आणि या 12 जिल्ह्यातील एकूण 2,45,608 शेतकऱ्यांना 237 लाख 13 हजार रुपये या GRच्या माध्यमातून मंजूर केले आहेत. तर मित्रांनो 23 सप्टेंबरला GR काढलेला आहे सरकारने. तुम्हाला जर ही माहिती खोटी वाटत असेल तर maharashtra.government.in या शासनाच्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा GR तुम्ही शासनाचा बघू शकता. आणि मित्रांनो ही भरपाई जी आहे जून, जुलै आणि ऑगस्ट 15 ऑगस्टपर्यंत 15 ऑगस्टपर्यंतची ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यातली भरपाई अजूनही अद्यापही शासनाच्या माध्यमातून मंजुरी होणं बाकी आहे. त्याचे प्रस्ताव आता शासनाला गेलेले नाहीत, परंतु विभागीय आयुक्तांपर्यंत हे प्रस्ताव गेलेले आहेत आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर होऊन या सर्व शेतकऱ्यांना ही भरपाई भेटेल. तर शेतकरी बांधवांना तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता चेतन दादांची एक कमेंट आली की नमो किसानचा हप्ता कधी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख अजून काय अपडेटपर्यंत आपल्याला नाही, कारण की अशी शक्यता आहे की PM किसानच्या पाचव्या PM किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्तासुद्धा येईल अशी एक शक्यता आहे. परंतु आता PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. येणारी 5 तारखेला 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. माझं नाव आलं नाही या यादीमध्ये कापूस सोयाबीन. प्रकाश पाटील दादांची कमेंट आली की तुमचं नाव जर कापूस सोयाबीनच्या यादीमध्ये जर नाव आलेलं नसेल तर लवकरात लवकर तुमचे गावचे कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करा, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देण्यात येईल. परंतु तुमचं जर नाव जर आलं नसेल तर 100% दुसऱ्या यादीमध्ये येईल. तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करा लवकरात लवकर. अजून काही कमेंट, काही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर तुम्ही फटाफट कमेंट करा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. खामगाव तालुक्यात विमा आहे का? मित्रांनो, खामगाव तालुक्यातील म्हणजेच खामगाव तालुका म्हणजे खामगाव तालुका म्हणजेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतो आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे यावर्षीचा. सर माझ्या 2023ची ई पीक पाहणी केलेली होती पण यादीमध्ये माझं नाव आलेलं नाही, ते काय करणार? तर यादीमध्ये नाव जर आलं नसेल तर तुमच्या कृषी सहाय्यक संपर्क करा, कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्हाला हेल्प मदत केली जाईल. कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमची मदत, तुमच्या प्रॉब्लेमचं सर्व निरासन केलं जाईल. लवकरात लवकर शेतकरी बांधवांनो तुमचं काही कमेंट असतील तर नक्की सांगा, कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. कमेंट करा, मी कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करतो आहे. मी थोडा अजून 2च मिनिटं लाईव्ह आहे. हिंगोली जिल्हा आहे का? संजय दादांची कमेंट आहे की हिंगोली जिल्हा आहे का? हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024च्या पिकविम्यासाठी 25% अग्रिमची अधिसूचना तिथं तिसही महसूल मंडळामध्ये निर्गमित झालेली आहे. आता हिंगोली जिल्ह्यातला अपडेट आपल्याकडे याच्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो कमेंट करा, तुमच्या कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर माझे नाव कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र दिलेलं आहे, मला दिलेलं आहे. हो नक्कीच कृषी सहाय्यकाकडे दिलेलं असेल तर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ते अपलोड करणे बाकी आहे. जालना जिल्हा विमा, जालनामध्ये विमा आहे का? हो, जालना जिल्ह्यातील 42 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली, त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये 2024चा 25% अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो कमेंट करा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ओके, कधी येणार? येणाऱ्या 20 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये, कारण की अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झाल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत पीक विमा येत असतो आणि 15 दिवस झाले अतिवृष्टी नुकसान होऊन शेतकऱ्यांचे. सर नंदुरबार जिल्हा पीक विमा आहे का? नंदुरबार जिल्ह्याचा अपडेट आपल्यापर्यंत उपलब्ध नाही. खामगाव तालुक्यातला सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. बार बार तीच कमेंट करू नका, दुसरी कमेंट करा, काही नवीन असेल तर सांगा. तुमच्या कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. आपण जे शेतकरी 160 शेतकरी माझ्या चॅनलवर विश्वास दाखवून आपल्या लाईव्हमध्ये जोडला, त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता जे शेतकरी कमेंट करतील कमेंट करू नका आता, कारण की मी माझं लाईव्ह थांबवणार आहे. आणि आता तुम्हाला अजून जर काही नांदेड इतर जिल्ह्याचे अपडेट पाहायचे असेल तर आपल्या चॅनल उपलब्ध आहे. त्या जिल्ह्यातील महसूल मंडळाने अपडेट माहिती मी तुम्हाला सांगलेली आहे की कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला, कसा झालेला, ते सगळी माहिती मी तुम्हाला सांगलेली आहे. धन्यवाद.